रागानं बघितलं आणि तरुणामध्ये बाचाबाची सुरू झाली. याच रागातून तिघांनी मिळून एकाला ऊसाच्या ट्रॅक्टरखाली ढकलून खून केल्याची घटना इचलकरंजी शहरात घडली आहे. विशाल अप्पासो लोकरे, वय एकोणतीस, राहणार संतमळा, इचलकरंजी, हा आपल्या मित्रासोबत वाईन शॉपमधून दारू आणायला गेला होता. त्या शॉपमध्ये सागर वाघमारे, यश चौगुले, संतोष मानोळे हे तरुण दारू घेण्यासाठी आले होते. त्याचवेळी विशाल आपल्याकडे रागाने बघतो या विचाराने सागर आणि विशाल या दोघांमध्ये वाद सुरू झाला. मात्र हा वाद काही मित्रांनी तात्काळ मिटवला, परंतु सागरच्या डोक्यातून हा राग जाईना. त्यासाठी त्याचे दोन मित्र यश आणि संतोष यांनी पुन्हा विशालला धक्काबुक्की करत भांडण सुरू केले. अशातच रस्त्यावरून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर जात होता, तेव्हा या तिघांनीही विशालला धरून थेट ट्रॅक्टरखाली ढकलून दिले. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला असता त्याला उपचारासाठी सांगलीला नेण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मध्यरात्रीला मृत्यू झाला. यानंतर त्या तिघावरही इचलकरंजी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. विशालचे प्रेत अंत्यविधीसाठी नेत असतानाच पोलिसांनी पुन्हा काही तांत्रिक तपासासाठी शवविच्छेदन करण्यासाठी विशालचा मृतदेह पुन्हा सांगली सिव्हिलला घेऊन गेले. इचलकरंजी पोलिसांनी तिन्ही आरोपीला अटक केली असून केवळ रागाने बघितल्याच्या कारणावरून थेट खुनाची घटना घडल्याने इचलकरंजीसारख्या औद्योगिक शहरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.